आज आपण झटपट आणि अतिशय चवदार किंवा चविष्ट होणारी, त्याचप्रमाणे चमचमीत असणारी अशी सांडग्यांची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. मिश्र सांडग्यांची भाजी आहे, अतिशय चवीला सुंदर होते, झटपट बनवून तयार होते. तर ही सांडग्याची भाजी कशी करायची त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण रात्रीच्या जेवणासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी एक भाजीचा प्रकार बघणार आहोत. तर आज आपण करणार आहोत मस्त अशी चमचमीत आणि त्याचप्रमाणे अतिशय सुंदर चवीला असणारी चविष्ट अशी सांडग्यांची भाजी. मिश्र डाळींचे हे सांडगे आहेत. तर मिश्र डाळींच्या सांडग्यांची आज आपण भाजी तयार करणार आहोत. झटपट बनवून तयार होते. सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा ही भाजी पटकन बनवून तयार होते. पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा ही भाजी अगदीच तुम्ही खाऊ शकता. तर चला मिश्र डाळींच्या सांडग्याची भाजी कशी करायची पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सांडग्यांची भाजी तयार करण्यासाठी इथे गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तर यामध्ये साधारण 2 पळी तेल आपल्याला सुरुवातीला घालून घ्यायचं आहे. तेल सुरुवातीला गरम होऊन द्यायचं. आता तेल छान गरम झालं की इथे मी साधारण अर्धी वाटी सांडगे घेतलेले आहेत. तर हे बघा, व्यवस्थित कोरडे उन्हात वाळवून घेतलेले हे मिश्र डाळींचे सांडगे आहेत. तर हे अर्धी वाटी सांडगे मी इथे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला या तेलामध्ये हे सांडगे घालून घ्यायचे सुरुवातीला, आणि हे सांडगे व्यवस्थित आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत सुरुवातीला तळून घ्यायचे आहेत. छान असे मस्त कुरकुरीत होतात तळल्यानंतर, हे बघा, आणि थोडेसे असे फुलतात सुद्धा, हे बघा. आता छान ह्याला कुरकुरीतपणा आला की इथे आपले हे सांडगे तळून झालेले आहेत. तर आता हे सांडगे आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. मस्त हे सांडगे व्यवस्थित डिशमध्ये मी इथे काढून घेतलेले आहेत. आता त्याच तेलामध्ये ज्याच्यामध्ये सांडगे तळून घेतलेले होते तर त्याच तेलामध्ये इथे आपल्याला साधारण एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची तरच त्याची खमंग फोडणी बसते, अन्यथा खमंग फोडणी बसत नाही. तर इथे मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की आता यामध्ये साधारण अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरंसुद्धा मस्त छान असं फुललं पाहिजे तरच खमंग फोडणी बसते. त्याच्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. 7 ते 8 इथे मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, तर ही कढीपत्त्याची पानं ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. जबरदस्त फोडणी बसलेली आहे मस्त.
आता इथे एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर हा घालून घेऊयात. कांदा शक्यतो बारीकच चिरायचा ह्या भाजीसाठी, तरच त्याची छान चव उतरते. आता कांदा व्यवस्थित गुलाबीसर रंगावरती आपण व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा छान गुलाबीसर रंगावरती परतणं अतिशय गरजेचं आहे, तरच त्याची चव छान उतरते, खमंग पणा उतरतो कोणत्याही भाजीमध्ये. आता कांदा व्यवस्थित परतून झाला की यामध्ये पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने इथे लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही बेडगी मिरचीचं लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड घालायची आणि एक मोठा चमचा इथे मी गोडा मसाला घालतीये. गोडा मसाला तुमच्याकडे नसेल तर गरम मसाला घातला तरीसुद्धा चालू शकतं. आता हे साधारण 2 ते 3 मिनटं मिक्स करून व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे मीडियम आचेवरती. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित 2 ते 3 मिनटं परतून झाले की इथे बघू शकाल छानपैकी असा खमंग सुवास दरवळतोय. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि छान परतून झालं की यामध्ये तुम्हाला कितपत पाणी हवंय किंवा कितपत ग्रेव्ही हवी आहे, रस हवाय त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. मिक्स करून घेऊयात सर्व व्यवस्थित. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे यामध्ये मी गूळ घालून घेते. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. गूळ घालून झाला की आता ह्या पाण्याला व्यवस्थित आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तर मीडियम आचेवरती बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित मी एक उकळी काढून घेतलेली आहे या पाण्याला. आता उकळी आली ह्या पाण्याला की यामध्ये आता आपल्याला साधारण 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटामुळे व्यवस्थित ह्या भाजीला दाटसरपणा येतो, एकसंधपणा येतो, म्हणून शेंगदाण्याचं कूट घालणं अतिशय गरजेचं आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित मस्त. आता हे सर्व मिक्स करून झालं की इथे हे जे आपण तळून घेतलेले सांडगे आहेत बघू शकाल इथे तुम्ही मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत हे सांडगे. तर हे तळून घेतलेले सांडगे आपल्याला या रसामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे बघा जबरदस्त. आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊयात आणि सांडगे मऊ होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला झाकण ठेवूयात आपण, अर्धवटच झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 10 मिनिटं तरी आपण शिजवून घेऊयात. आता इथे मी साधारण 10 मिनिटं झाकून ठेवलेलं होतं, तर आता चेक करूयात आपण. मस्त इतका सुंदर सुवास दरवळतोय, क्या बात आहे.
व्यवस्थित आपली ही भाजी शिजलेली आहे. सांडगेसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत, मौसूद झालेले आहेत. मस्त काय सुरेख दिसतीये भाजी, बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये सर्वात शेवटी बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं परत एकदा. तर इथे आपली मस्त अशी झटपट बनवून तयार झालेली आहे ही सांडग्याची भाजी. काय सुरेख दिसतीये बघू शकाल इथे तुम्ही. आता गॅस बंद करूयात आणि ही भाजी छान अशी सर्व करून घेऊयात. तर तयार झाली आपली चमचमीत अशी मिश्र सांडग्यांची किंवा मिश्र डाळींच्या सांडग्याची भाजी.
तर अशा पद्धतीने इथे आपली ही मस्त अशी चविष्ट चटकदार मस्त अशी सांडग्यांची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही सकाळच्या जेवणात करू शकता किंवा दुपारच्या जेवणात करू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणात सुद्धा ही भाजी अगदीच तुम्ही करू शकता. झटपट बनवून तयार होते, जरूर करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.